नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण शिल्लक राहिलेल्या म्हणजे शिळ्या चपातीवर बेसन ओतून अशी एक मस्त टेस्टी आणि झटपट रेसिपी बनवणार आहोत, जे अगदी सगळेच आवडीने खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे एक बाउल घ्यायचा व यामध्ये आता अर्धी वाटी बेसन ओतायचं. तसेच इथे मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, तर यामध्ये पाणी थोडं थोडं मिक्स करायचं आहे. एकदम पाणी ओतायचं नाही, नाहीतर गुठळ्याही होतील आणि पाण्याचा नीट अंदाजसुद्धा येणार नाही. तर अर्धी वाटी बेसनसाठी मी ते अर्धी वाटी पाणी वापरलेलं आहे आणि बघू शकताय खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, या पद्धतीनं हे बेसन बनवून घ्यायचं आहे. तर आता इथे मी एका चपातीसाठीचं साहित्य सांगत आहे. आता यानंतर यामध्ये छोटा अर्धा चमचा जिरे घालायचे, तसेच छोटा अर्धा चमचा ओवा सुद्धा घ्यायचा, पण ओवा आधी हातावरती चोळून मग यामध्ये घालायचा. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या कापून घालायच्या, तसेच मीडियम साईजचा अर्धा बारीक चिरलेला कांदा घालायचा, त्याचप्रमाणे अर्धा टोमॅटो सुद्धा कापून घालायचा व मूठभर कोथिंबीर घालायची. तर यानंतर छोटा पाव चमचा हिंग घालायचा, तसेच चवीपुरते म्हणजे छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं. आता एका चमच्याने घातलेलं सर्व साहित्य या बेसनमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आपण मिरची घातलेली आहे, तर त्याऐवजी लाल तिखट घातलं तरीही चालेल व लाल तिखटाचं प्रमाण आपल्या अंदाजानुसार कमी जास्त केलं तरीही चालेल. तसेच यामध्ये थोडासा गरम मसाला वापरला तरीही चालेल. आता हे मिश्रण मला थोडंसं घट्ट वाटते, तर यामध्ये आता मी फक्त चमचाभर पाणी घालते आणि पुन्हा हे चांगलं मिक्स करून घेते. म्हणजे अगदी थोडंसं ते सैल करून घ्यायचं, म्हणजे खूप घट्टही बनवायचं नाही आणि अगदीच पातळही बनवायचं नाही, म्हणजे थोडंसं सरसरीत असं हे मिश्रण ठेवायचं. आता यानंतर गॅसवर एक तवा ठेवायचा. तर इथे मी पॅन वापरलेला आहे, पण आपण चपातीचा तवा जरी वापरला तरीही चालेल. आता यावरती थोडंसं तेल सोडून घ्यायचं, तर अगदी थोडंसंच तेल आपल्याला इथे वापरायचं आहे. यानंतर जी आपली शिल्लक राहिलेली चपाती म्हणजे शिळी चपाती आहे ती या तव्यावरती एका साईडने चांगली गरम करून घ्यायची व एका साईडने चांगली गरम झाल्यानंतर ही चपाती पलटून घ्यायची व यानंतर लगेचच गॅस बंद करायचा व हे जे बेसनाचं मिश्रण बनवलेलं आहे ते चपातीवरती ओतून घ्यायचं आणि चमच्याने हे सगळीकडे चांगलं पसरवून घ्यायचं. तर अगदी काठोकाठ पसरवून घ्यायचं, म्हणजे सर्व चपातीला अगदी व्यवस्थित लागलं पाहिजे. आणि हे मिश्रण पाहू शकताय अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. जर हे मिश्रण थोडं घट्ट बनवलं तर ते चपातीवरती व्यवस्थित पसरवता येत नाही आणि जर पातळ झालं तर चपातीवरती ते नीट राहतही नाही. त्यामुळे हे जे मिश्रण आहे ते अगदी सरसरीत बनवायचं. आणि पाहू शकताय अगदी अर्धी वाटी बेसनाचं मिश्रण बनवलेलं होतं आणि ते अगदी काठोकाठ चपातीला लागलेलं आहे, म्हणजे हे जे बनवलेलं प्रमाण आहे ते अगदी व्यवस्थित आहे.
आता यानंतर पुन्हा गॅस चालू करायचा. गॅसची फ्लेम अगदी लोच ठेवायची आहे, आपल्याला जास्त वाढवायची नाही, नाहीतर चपातीची दुसरी बाजू करपून जाईल, कारण चपाती ऑलरेडी भाजलेलीच असते. आता हे मिश्रण चांगलं सेट झाल्यानंतर म्हणजे थोड्या वेळाने यावरती थोडंसं तेल सोडायचं व यानंतर ही चपाती अगदी हळूवारपणे पलटून घ्यायची व यानंतर गॅसची फ्लेम मीडियम केली तरीही चालेल, कारण हे बेसन आपल्याला इथे चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता यानंतर चपातीच्या दुसऱ्या बाजूने ही थोडंसं तेल लावून घ्यायचं. तेलाऐवजी तूप किंवा बटर लावलं तरीही चालेल, अजूनच हे छान टेस्टी तयार होईल. आणि हो, बेसन ज्यावेळेला आपण चपातीला लावत असतो त्यावेळेला बेसनाचा जाड थर लावायचा नाही, नाहीतर बेसन व्यवस्थित भाजलं जात नाही. तर आता इथे आपल्याला बेसन चांगलं भाजून घ्यायचं आहे. बेसन भाजल्यानंतर चपातीचा आकार बदलतो, थोडीशी फुगल्यासारखी होते. तर आता हे पलटून घ्यायचं आणि बघू शकताय, वाव, किती छान असं हे तयार झालेलं आहे. हे मिश्रण सुद्धा अगदी छान भाजलं गेलंय. आता यानंतर आपल्याला हवं तर यावरून आपण थोडासा सॉस सुद्धा लावू शकतो किंवा थोडंसं चीज घातलं तरीही चालेल. आता गॅस बंद करायचा व यानंतर या चपातीचा एक चांगला असा रोल बनवून घ्यायचा. तर हे पहा, आपल्याला जसा हवा छोटा मोठा त्याप्रमाणे आपण इथे हा रोल बनवून घेऊ शकतो. तर मी आता हा रोल बनवून घेत आहे. तर आता इथे बघू शकताय, खूप छान असा रोल इथे तयार झालेला आहे. आता यानंतर आपण हा रोल एका प्लेटमध्ये काढून घेऊयात व यानंतर हा रोल आता छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेऊयात. तर सुरीने किंवा अशाच पद्धतीने उलातण्याने आपण हे असं कट करून घेऊ शकतो. जर जसा आपल्याला आकार द्यायचा आहे त्याप्रमाणे आपण आकार देऊ शकतो. तर मी असं या पद्धतीने कट करून घेतलेलं आहे. तर बघू शकताय, खूप छान असे हे पीस तयार झालेत. आता यानंतर हे पीस आपण आता व्यवस्थित लावून घेऊयात, म्हणजे ताटामध्ये हे व्यवस्थित पसरून ठेवूयात, त्यामुळे दिसायला हे खूप छान दिसतं. तर हे पहा, व मुलांना हे असं बनवलेलं खूपच आवडतं. आता हवं तर आपण हे असंच खाऊ शकतो किंवा सॉस सोबत ते अजून टेस्टी लागतं किंवा कोणत्याही चटणीसोबत खाल्लं तरीसुद्धा ते खूपच छान लागतं. आता आपण यातला एक पीस इथे टेस्ट करून पाहूया. वाव, मस्तच, खरंच खूपच छान लागतं, अगदी टेस्टी तयार झालेलं आहे. मुलांना तर खूपच आवडेल. तर इथे मला अजूनच खावंसं वाटतंय, खरंच इतकं टेस्टी झालेलं आहे ना, वाव, सुपर्ब, मस्तच तयार झालेलं आहे. अगदी सर्वजण अगदी आवडीने खातील, मुलांना तर ते खूपच आवडेल. तुम्ही एकदा नक्की करून पहा. शिल्लक राहिलेल्या चपातीचं करायचं काय हा प्रश्न जेव्हा पडेल तेव्हा ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. खूप छान लागते, टेस्टी लागते, अगदी झटपट तयार होते आणि घरातील साहित्यातच बनते.
तर तुम्ही खरंच एकदा नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.